नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर लय दिवसातून ब्लॉग बनवतोय मी. तर मित्रांनो आज चाललोय सोनारीला. तर आज हा सोमवार झाला, मग तू म्हणताय तू तुम्ही म्हणताय येडा बिडा झाला काय. तर मित्रांनो कनेक्शन असे की दोन दिवस तीन दिवस यात्रा असते, पण पहिल्या दिवशी लय गर्दी असते, दुसऱ्या दिवशी पण गर्दी असते, पण तिसऱ्या दिवशी खाली असतं बघा. तर आम्ही सगळीच फॅमिली चाललो होतो. तिकडं पप्पाने गाडी काढली बघा, तिथं आई आणि भावाने पण दुसरी गाडी घेतली जुनी. तर आम्ही सगळी चाललो देवाला. तर तुम्ही यायचं असेल नक्की ब्लॉगवर कंटिन्यू राहा, तर तुम्हाला प्रत्येक रूट दाखवतो आणि पुन्हा कंटिन्यू करतो. तुम्ही पण दर्शन करा व्हिडिओच्या मार्फत सोनारीचा. चला आपला प्रवास चालू. मित्रांनो बघा सोनारीच्या यात्रेत पोचलोय मी. तर इथं बघू शकताय, यात्रेत नाही पण दोन दिवस यात्रा असते, पण आता दोन दिवस काय दर्शन होत नाही आतमध्ये. तर तिसऱ्या दिवशी आलोय. तर गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवलं होतं ब्लॉगमध्ये, ह्या बार ह्या बारशी. चला आतलं मंदिर दाखवतो तुम्हाला, मंदिर कसं आहे काय आणि दर्शन कसं होतंय त्याचा पण टूर दाखवतो तुम्हाला. आता काय झालं, चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला आता मंदिराचा टूर.
अखिल भारतवर्ष नवनाथ संत ट्रस्ट, अखिल भारतवर्ष नवनाथ संत ट्रस्ट श्री काळभैरवनाथ गुरुवारी या ठिकाणी आपण सर्व श्री
तर मित्रांनो आता दर्शन करायचंय, पहिला वेढा हलला, आता दर्शन करतो.
आपण दिलेल्या देणगीमधून श्रीच्या नवीन श्री काळभैरवनाथाच्या या पावन नगरीमध्ये, या सोनारीमध्ये व या यात्रेमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंतीपूर्वक सूचना, चोरापासून सावध राहा. आपल्या पोशाख नैवेद्य नोंद करण्यासाठी ट्रस्ट कार्यालयाशी आपण संपर्क करावा. श्रीच्या मंदिर परिसर देणगी द्या आणि रितसर पावती सुद्धा घ्या. बोला काळभैरवनाथाच्या नावानं चांगले, बोला काळभैरवनाथाच्या नावानं चांगले.
सांग भले, सांग भले.
दैवत व मुख्य मंदिर श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट सोनारी आपल्या कुलदैवताचं दर्शन घेण्याकरिता व सोनारी यात्रेमध्ये आलेल्या सर्व लहान भाविक भक्तांचं श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट तर्फे मनापासून ते मनापर्यंत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
हे फोड फोड की इथंच खाली मम्मी उभा आहे तिथं फोड. अगं इथं फोड तेच खाली.
माननीय विलास बाळू सरवदे, राहणार मलकापूर या भाविकाकडून नाथांच्या कळसाच्या कामासाठी एकशे एक रुपयाची देणगी
काळभैरवनाथाच्या या
अय तिकडं तिकडं देवाकडे तोंड कर.
प्राप्त झाली आहे. धन्यवाद.
चोरापासून सावध राहा.
सर्व हाताने मदत करा. नाथांच्या कळसाच्या कामासाठी आपली देणगी द्या.
लहान लहान मुलांकडे लक्ष द्या. सर्वांना विनंतीपूर्वक सूचना, या भाविकांना श्रीच्या मुख्य मंदिरासाठी यथोशक्ती देणगी द्यायची असेल अशा भाविकांनी मंदिराच्या डाव्या बाजूला देवस्थान ट्रस्ट कार्यालयामध्ये संपर्क आपण करावा. आपण दिलेल्या देणगीमधून श्रीच्या यात्रेचा संपूर्ण या सोनारीमध्ये व या यात्रेमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंतीपूर्वक सूचना, चोरापासून सावध राहा.
हा कट करा.
पावती घ्या. सर्व हाताने मदत करा, देणगी द्या, आपल्या देणगीची पावती घ्या. नाथांच्या कळसा.
बघा मित्रांनो, भैरवनाथाचं दर्शन घेतलं. आता लय भूक लागली होती, मग आम्ही सगळीच थांबलो एका हॉटेलवरती. भावाला सांगितले वडापाव बनवायला, ती भाऊ आता वडापाव बनवून देतोय आपल्याला. आता गरम गरम आपले गरम गरम वडापाव आलेत बघा. पण आई नाराज झाली, कशामुळे झाली काय मला माहीत नाही आहे. नाश्ता वगैरे केला बघा मित्रांनो, पोट वगैरे झालं फुल. तर आता निघालो आम्ही घराकडे. तर बघा एवढं ऊन आहे बघा, ऊन लागतंय. भाऊ गाडी चालवतोय. आता निघालोय घराकडं. वडिलांनी मला फोन केलता, वडिलांचं ठरलं अचानक जाता जाता रस्त्याने मामाच्या घरी जायचं. चला आत्ता आम्ही चाललो मामाच्या घरी. चला पुढला शॉट तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये काय होतंय काय नाही. फायनली मित्रांनो बघा आलो एकदाच घरी. एवढं ऊन लागलं का नाही बघा, दिवसभर येत रे हिंडलो हिंडलो. चला मित्रांनो बघा आता लय झोप लागली. माझ्या डोळ्यात तुम्हाला झोप दिसते, माझा चेहरा कसा झालाय, माझा अवतार कसा झाला. चला व्हिडिओला इथं एंड करतो, पुन्हा भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.